एखाद्या शहरामध्ये मतांची गेम ही कशी केली जाते याचं उत्तम उदाहरण हे भिवंडी शहर आहे. हे भिवंडी शहरामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहेत, पूर्व आणि पश्चिम. या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख पस्तीस हजार आठशे साठ एवढं मतदान झालं होतं. उमेदवार सत्तावीस होते, त्याच्यामध्ये आठ उमेदवार हे मुस्लिम समाजाचे होते आणि बसपाचा उमेदवार असेल किंवा इतर छोट्या मोठ्या पक्षांचे उमेदवार असतील, हे बऱ्यापैकी मतं खातील असं वाटलं होतं, त्यांनाही काही मतदान होईल. पण हे सगळे उमेदवार एकत्र आलेले दिसतात, त्यांना एकत्र करून एकाच धाग्यात गुंफलेलं दिसतंय. कारण या सगळ्यांचं जे मतदान आहे ना, ते एकूण मतदान भिवंडी शहरातलं सव्वीस हजार एकशे एकोणचाळीस आहे. जे बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील जर सोडले तर उरलेले जे पंचवीस उमेदवार आहेत त्या पंचवीस उमेदवारांना भिवंडी शहरामध्ये तीन लाख पस्तीस हजार आठशे साठ पैकी फक्त सव्वीस हजार एकशे एकोणचाळीस मतं मिळालेली आहेत. तर खरी गेम जर केली असेल ना तर ती इथेच गेम झालेली आहे. या सगळ्यांना एकत्र करून बाळ्यामामांच्या पाठीमागे उभं करणं हे कोणाला शक्य झालं त्याचा जर शोध घेतला तर भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय झालं हे आपल्या लक्षात येईल.